हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज 13 तारीख आहे आणि आज सईच्या शाळेचा पहिला दिवस आहे. तसं बघायला गेलं तर याच्या अगोदर मी एक 2-4 ब्लॉग शूट केलेले आहेत, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करायचे आहेत. पण म्हटलं आजचा ब्लॉग हा आज उद्यातच गेला पाहिजे, म्हणजे बघणाऱ्याला पण छान वाटतं. चालू घडामोडींचा ब्लॉग थोडक्यात. तर त्याच्यामुळे आता आज सई शाळेत जाणार आहे, पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस असला तरीसुद्धा आज स्कूलतर्फे सांगण्यात आलं की मस्त कलरफुल अशा ड्रेसमध्ये या. तर त्याच्यामुळे युनिफॉर्म तिला आज घालणार नाही आहे. छान मस्त रंगीत ड्रेस तिच्या मावशीकडे गेल्यानंतर जो मावशीने ड्रेस घेतलेला होता तो तिला आज मी घालणार आहे. आणि बाकीची सगळी तयारी आज राधिका स्वतः गावाला जाणार आहे पंढरपूरला. आणि आम्ही एका कार्यक्रमाला गेलतो बारामतीला, तर तिथनं आमच्यासोबत ह्यांच्या आत्यासुद्धा आलेल्या आहेत, त्यासुद्धा जाणार आहेत. आणि माझी इतर आजची कामं, मला आज माझे जे काही पार्सल म्हणजे आपण लाडू, शिंकोडा, मसाले याच्या ज्या ऑर्डर्स घेतो, मसाला आहे माझ्याकडे तयार, आई करून घेईल त्या. आणि माझ्याकडे सध्या लाडू आणि डिंकाचे लाडू करायचे, तर त्याच्यामुळे त्या ज्या ऑर्डर्स आहेत त्यातले थोड्याशा प्रमाणात मी आत्ता सध्या करणार आहे. हे सगळे गेल्यानंतर राणा झोपल्यावर. तर अशा पद्धतीचा आजचा हा ब्लॉग असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे बघा, ही सई तयार झालेली आहे स्कूलला जाण्यासाठी. सई आज इतकी एक्सायटेड होती म्हणून तुम्हाला सांगते की सई किती वाजता उठली आहे? 7 वाजता. न सांगता सई 7 वाजता उठलेली आहे. सई, तुझी हेअरस्टाईल दाखव, कारण की सईच्या शाळेमध्ये आज मुलांसाठी सरप्राईज आहे. इथे आहे ना, थांब थांब,
ही पण माझं ते गेलं मोठं पटलं, छोटं पटलं, आणखीन लीला आणि लाली,
हे सगळं भरपूर काय काय दिसणार आहे. नॉडी.
हा नाडी, मिकी माऊस.
तर काय झालं माहिती आहे का, सईचं आहे ना मी पुढचा कट केलता, पण थोडासा तो असा फ्लॉप झाला, कारण की मला असं वाटलं की तिला छान दिसेल, पण थोडासा व्यवस्थित वाटेना, तर त्याच्यामुळे आम्ही असं एका साईडनं वळण घेतोय. आणि तरी पण छान असा इथं मी असा पफ केला, तर पफ आहे ना असा खाली गळतोय सईचा. दाखव बॅक साईडनं. पहिला दिवस आहे तर म्हटलं आज थोडंसं त्यातले त्यात काहीतरी करावं. चला आता पाया पडा.
तुम्हाला उद्याच्या दिसणार आणखीन मी, कारण की ही लंगीन पीस
का बरं? उद्याच्याला युनिफॉर्ममध्ये दाखवू सई कशी दिसते. फर्स्टला गेली आहे सई, मोठी झाली, मोठ्या वर्गात गेली. सगळ्यात अगोदर आवडती काकी का? नाना कुठे आहेत बघ, तो नाना बाहेरच आहेत.
शर्ट आणि बाहेर बाहेर
काय शर्ट? त्याला काय झालं बाहेर असल्यावर?
खाली लेस.
अगं शूज घाल, चप्पल नको घालू.
हा शू शू
बाहेर देवाच्या पड, डॅडींच्या पड, किती विचार करते पोरगी. नाही नाही पड, असू दे. नाही आज वातावरण फटकलेलं आहे. काल रात्री खूप मोठा जोराचा पाऊस झालेला आहे आणि असं आज छान ऊन ऊन असलं ना, जरी पाऊस पडला तरी छान मस्त प्रसन्न असं वाटतं.
पहिला पहिला दिवस कसा वाटतोय सई?
खूप छान.
इकडे बघून सांग ना त्यांना.
खूप छान वाटतं.
तू फर्स्टला गेले, फर्स्टला.
मम्मानी लाटलेलं दाखवलं, मम्मानी लाटले दाखवलं, तसंच मला वाटलं आ कधी होईन उद्याच्याला, कधी होईन उद्याच्याला.
<laughs> उद्याचा दुसऱ्या दिवशीची सकाळ.
उद्याच्याला कधी चालेल. सई मोठी झाली आमची, है ना सई? दाखल बाय केलं का?
आता लवकरच
टिफिन बॅग,
<laughs>
टिफिन बॅग आण.
आणली आणली, चल गाडी.
टिफिन बॅग अगोदर ठेवली बाई आतमध्ये. सई, तू माझ्याच पाया पडली नाही, सगळ्यांच्या पाया पडली.
अरे शी इथं तुझं काय पण.
असू दे, असू दे.
हा पडा.
मम्मा
ते मागं करते, पाठीमागे बसते, काका बसते पुढं.
कोण येणार आहे?
सोबत आहे ना.
होय.
टिफिन आहे का?
आहे आहे, जा.
चमचा बघा आहे का?
ए, चमचा दिलाय ना? हा, जा. Bye.
Bye bye, tata, good bye.
Bye bye.
तुमचा डब्बा मग जाताना न्या.
घेतलंय का?
होय. सई जर गेली, खूप वेळ झालं तिचं चाललेलं की चला चला चला, टायमिंगच्या अगोदरच तिचं झालेलं की चला लवकर, पण म्हटलं एवढ्या लवकर तरी जाऊन काय करणार, तर त्याच्यामुळे आता सई गेलेली आहे. आणि आता आज गुरुवार आहे, पण तरीही भाऊजींना नसतो आणि आत्या पण आहेत आणि आमच्या मम्मी म्हणजे पप्पांना पण डब्बा द्यायचा आहे, तर त्याच्यामुळे स्वयंपाक थोडासा करायचा आहे आणि मग तिथनं पुढं राधिकाला जायचं, तिथनं पुढं मग मी लाडू करणार आणि तिथनं पुढं मग ते रानाचं सगळं राहणार. तर चला आता बाकीची कामं करूया. ए इकडं बघ रानू, काय चाललंय?
डबल.
काय करतो? काय करतोय तू? काय खेळतोय?
डबला.
डबडा? कसला डबडा?
तिकडं.
बाहेर जायचं नाही हे घेऊन. काय झालं?
पडला.
पडला होय. कसं काय? जेवलाय का तू?
डबला.
जेवला तरी पण कसं काय पडला? कसं वाजायचं रानू, वाजव रे. कसा वाकडा होता तू?
काकी कुठे गेली रानू? काकी कुठे गेली?
बोल.
बुल. आजी कुठे गेली?
बोली.
गली, त्यांच्या त्यांच्या गली गेली ना आजी. रानूची बघा, सगळेजण गेल्यावर माझी निम्मी अर्धी कामं झाल्यानंतर रानूला अंघोळ घातलेली आहे. छी बाबा छी. ए भूती, इकडं कर तोंड. हे भूती, आ भूती बाबा कसे करतो? हो, तोंडात नाही घालायचं, काढते. कसे करतो तू? दाखव भूती बाबा. अशा अशा अशा.
कशाची भीती वाटते आज?
आता लिया लिया लीला आणि लालीची डेंजर दिसतात.
डेंजर नाही ते.
काय होतंय? राणाची आंघोळ झाली, त्याला आता खाऊ घालायचे. सकाळी त्याला थोडंसं दूध पाजलेलं होतं आणि तो असाच खेळत होता. आणि आत्या पण जायच्या होत्या, राधिका पण जायची होती, तर त्या गडबडीमध्ये होतो. आणि राधिका जाताना मला शूट घेताच आलं नाही, कारण की इतकी सगळी गडबड झाली. म्हणजे ह्यांनी सकाळी पार्सल पॅक केलेले होते, पण जे काही राहिलेले ते मी पॅकिंग करत होते. आणि मग नंतर माझा पॅकिंगचा राहाडा वेगळा, राधिकाचं आत्यांचं जेवायचं वेगळं, आणि म्हणजे हे सगळं असंच चाललं होतं वेगळं वेगळं वेगळं. तर त्याच्यामुळे मी विसरून गेले शूट करायचं. आणि त्यानंतर पुढं गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी त्यांना शूटमध्ये घेतलंच नाही. तर म्हटलं चला असू द्यात, आता मी माझी बाकीची कामं करते. राणा आता मस्त असा फ्रेश झालेला आहे. सकाळ इतका रोज त्याला उशीर होत नाही आंघोळ घालायला खरं तर, पण आज आई पण नव्हत्या आणि बाकीची सगळी कामं, तर त्याच्यामुळे लेट झाला. आता त्याला खाऊ घालते आणि मग त्याला झोपी घालते. तो सकाळी लवकर उठलेला, त्याच्यामुळे आज लवकर झोपणार सुद्धा. रानू चला झोपायला.
नाही.
का नाही? हां, झोपायला चला आता, झोपायचं आता. तू खेळला की नाही? खेळला की नाही तू आता?
नाही, खेळला नाही.
तू खेळला नाही?
झोपत नाही.
चला चला चला. झोळीत कोण झोपतं?
छया.
सय्या. तू नाही झोपत?
छया.
आगाव कोण आहे? आगाव कोण आहे?
मी.
तू आहे ना आगाव? चला झोपाला.
नाही.
चला.
नाही.
आई कुठं गेल्या रे रानू?
बोल.
काकी कुठं गेली?
बोल.
तू नाही गेला? हा, तुला नाही नेलं? तुला नेलं नाही बूर? थांब थांब, इकडचंच उघडायचंय मग.
पहिला दिवस मोटू पटलू सोबत हँडशेक बंद नाही.
का का नाही केला हँडशेक?
करायचं विसरली. त्या शेजारीला पटलू शेजारीला आला होता.
कोण कोण होता?
डोरेमॉन.
हां.
डोरेमॉन, मोटू पटलू.
हां.
डोरेमॉन, मोटू पटलू, छोटू पटलू.
लाला ती काय आहे ती लीला लाला काय म्हणते तू ते?
ते नाही, थोडे जण होते ते नव्हते.
होय.